जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई रक्कम ही जमा होत आहे, तर कोणत्या शेतकऱ्यांना केवायसी अंतर्गत पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात रक्कम ही वाटप होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी सातबारा चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. दोन दोन हजार तेवीसला गारपीट असेल, अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान घटल्या कारणाने पन्नास टक्क्यापेक्षा आणेवारी सुद्धा कमी आली होती. त्यानंतर एनडीआरच्या निकषांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला होता. दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरचं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणारे अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. आणि त्यासाठी आता अकोला आणि जिल्हा अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलं होतं की शेतकऱ्यांच्या केवायसी लवकरात लवकर करून घ्यावे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्याकरता आता अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत नांदेड जिल्हा असेल, नांदेड जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. नांदेडची सुद्धा आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. त्यासाठी कृषी विभाग तलाठी यांच्या माध्यमातून जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर याद्या अपलोड करण्याचं काम आता सुरू आहे. आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी आता नांदेड जिल्ह्यात जवळपास सहा हजार शेतकरी सहा हजार सहा लाख शेतकरी एवढे नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत आणि त्यासाठी आता जवळपास चारशे वीस कोटीची तरतूद पहिल्या टप्प्यात करण्यात आलेली आहे आणि पहिल्या टप्प्यात जवळपास साडेतीन हजार शेतकऱ्या सॉरी साडेतीन लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही मिळणार आहे आणि त्यासाठी पहिल्या टप्प्यात दोनशे पन्नास कोटीची रक्कम ही वर्ग करण्याचं काम आता जोरात चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर नांदेड जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई रक्कम ही जमा होणार आहे. मित्रांनो, नांदेड सॉरी अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांनी सुरुवातीला त्याच्या केवायसी करून घेण्यात आल्या होत्या. तशा प्रकारे आता केवायसी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट बेनिफिशियरी अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इतर जिल्ह्याचा सुद्धा अपडेट आपण घेणार आहोत. नक्कीच चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.